श्री स्वामी समर्थ. तर तुमचं welcome आहे रेसिपी आणि बरंच काही यामध्ये. तर इथे बनवलेली आहे मी साधी आणि सोपी मेथीची भाजी. तर इथे घेतलेली आहे बारीक चिरलेली मेथी एक जोडी. इथे घेतलेला आहे मी इथे घेतलेला आहे जाडसर चिरलेला कांदा. अशा प्रकारे कांदा कापून घ्यायचा आहे. लसूण घेतलेली दहा बारा पाकळी, लाल मिरची आणि हिरवी मिरची, हळद आणि मीठ. इथे लसूण ठेचून घेत आहे. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. एक पळी तेल टाकलेलं आहे. आता त्यात टाकायचं आहे लसूण. लसूण चांगलं तडतडलं की त्यामध्ये हिरवी मिरची आणि लाल मिरची घालायची आहे. मिरची चांगली तडतडली की त्यात घालायचा आहे कांदा. कांदा चांगला गुलाबी रंग होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गोल्डन नाही करायचं आहे, थोडंसं गुलाबीच ठेवायचं आहे. तिथे चांगलं परतून घेत आहे कांदा. आता त्यामध्ये घालते हळद, मीठ, चांगलं परतून घेत आहे. आता त्यात घालायचे आहे मेथी. पूर्ण मेथी टाकून घ्यायची. मेथी चांगली परतून घेते. आता त्यामध्ये टाकते थोडंसं गूळ. गूळनी टेस्ट चांगली येते त्याला आणि लहान मुलंही चांगल्या आवडीने खातात. आता ते दोन मिनटं झाकण ठेवते. आता आपली मेथी इथे रेडी झालेली आहे. परत एकदा परतून घेते. आता डिशमध्ये मी मेथी काढलेली आणि त्या आता त्यावर मस्त शेंगदाण्याची चटणी मी टाकलेली आहे. तर आव रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.